ठरवलं की चलो ठीक आहे, संकटं प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, को वेगवेगळ्या प्रकारची असतात, कुठली छोटी असतात, कुठली मोठी असतात. पण ज्यावेळेस माझ्या आयुष्यात संकट आलं त्यावेळेस मी कसं सामोरे गेले याचं मी छोटंसं हे सांगतीये. कुठेतरी वाचलं होतं मी की ज्यावेळेस आपल्याला संकट येतं असं अचानक काही असेल, जेव्हा एखाद्या पेरेंटला कळतं की तुमचा मुलगा स्पेशल चाइल्ड आहे, किंवा एखाद्या व्यक्तीला कळतं की तुमचा डायग्नोसिस ॲज अ कॅन्सर झाला आहे किंवा डायबिटीज झाला आहे, पहिल्यांदा काय येतं, रिॲक्शन काय येते? सगळ्यांची येते, जी माझी पण आली, माझी पण पहिलीच रिॲक्शन होती, गोळी लागली असेल ठीक होईल, काही नाही, दवाखान्यात गेलं, गोळी काढली, डॉक्टर ठीक करून टाकतील. तसं म्हणजे डिनाय फेज असते की नाही, हे होऊ शकत नाही, हे शक्य नाही आहे, है ना. सगळ्यात पहिलं असंच रिॲक्शन असते प्रत्येकाची. जेव्हा आपण पहिल्यांदा असं कोणीतरी अचानक तुम्हाला काहीतरी बंबार्डमेंट करतं, पहिली रिॲक्शन असते की शक्य नाही, डिनाय फेज, आपण ॲक्सेप्टच करत नाही.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.